नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण शिकणार आहे Preposition म्हणजे शब्दयोगी अव्यय. मागील व्हिडिओजमध्ये आपण क्रियाविशेषण, ॲडवर्ब्स आपण शिकलेलो आहोत. आता आपण बघणार आहे Prepositions मीन्स काय. तर नाम किंवा सर्वनाम यांचा वाक्यातील इतर शब्दांशी असणारा संबंध दर्शवणाऱ्या शब्दाला शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. शब्दयोगी अवयव नामाला किंवा सर्वनामाला वाक्याशी जोडण्याचे काम करते आणि शब्दयोगी अव्ययानंतर येणारा शब्द द्वितीयेत असतो. तर नाम आणि सर्वनाम जे असतं यांचा जर संबंध इतर शब्दांशी जर आला तर त्याला आपण शब्दयोगी अव्यय असे म्हणतो. आणि शब्दयोगी अव्यय नामाला किंवा सर्वनाम वाक्याला जोडण्याचे काम करते आणि शब्दयोगी अव्ययानंतर येणारा शब्द हा द्वितीयेत असतो. तर हे झाले त्याची डेफिनेशन. आता आपण बघणार आहोत टाईप्स ऑफ Preposition म्हणजे शब्दयोगी अव्ययाचे प्रकार. तर शब्दयोगी अव्ययाचे प्रकार आपले दोन प्रकारचे आहेत. एक आहे सिम्पल Preposition आणि दुसरं आहे कंपाऊंड Preposition. तर आपण सिम्पल Preposition कोणते आहेत ते बघूया. At, by, with, of, in, up, for, from, on, to, out, over, under, since, through, up, down, after, around, against, about, among, above, across. यानुसार हे झाले आपले सिम्पल Preposition. आता आपण बघणार आहोत कंपाऊंड Preposition. तर ते आहेत into, upon, within, without, beneath, beside, before, beyond, below, underneath, between, behind, outside. हे झाले आपले कंपाऊंड Preposition. आता आपण बघितले आहेत टाईप्स ऑफ Preposition म्हणजे शब्दयोगी अव्यय. त्याचे आपले दोन प्रकार आहेत, सिम्पल Preposition आणि कंपाऊंड Preposition. आता पोझिशन ऑफ Preposition बघूया आपण की प्रिपोजिशनचे पोझिशन काय आहे ते आपण आता बघणार आहोत. पोझिशन ऑफ Preposition, शब्दयोगी अव्ययाचे जे स्थान आहे ते आपण बघूया. ते आहेत तीन प्रकारचे, तर कोणते ते बघूया. ॲट the beginnings म्हणजे वाक्याच्या सुरुवातीला. सेकंड आहे इन the middle म्हणजे वाक्याच्या मध्ये. ॲट the end म्हणजेच वाक्याच्या शेवटी. हे झाले आपले पोझिशन ऑफ Preposition म्हणजे शब्दयोगी अव्ययाचे स्थान. आता ते आपण जे बघितलं बिगिनिंग, मिडल आणि एंड्स, त्या तिन्ही याचे पण आपण सेंटेन्स आता एक एक करून बघूया. फर्स्ट जे आहे ते "With whom are you going?" Question mark यानुसार. सेकंड आहे, आता याच्यामध्ये आपलं काय आलेलं आहे, हे आपल्याला जे फर्स्ट वाक्य आपण बघितलं, "With whom are you going?" आता विथ आपला इथे आलेलं आहे, म्हणजे हे झालं आहे आपलं वाक्याच्या सुरुवातीला, म्हणजे ॲट the beginning position जे आपण बघत आहोत. आता second position at the middle, तर ते कसं ते बघूया. सेकंडमध्ये "This is a book of poem."
आता हे आपलं आलेलं आहे मिडलला. थर्ड बघूया. This is the house I told about. About आता लास्टला आलेलं आहे आपलं. हे झालं आपल्या वाक्याच्या शेवटी, म्हणजे ॲट the एंडला. आता पोझिशन काय आहे ते वाक्यानुसार पण आपण समजून घेतलं आणि कोणते ते पण आपण बघितलं. आता बघूया, शब्दयोगी अव्यय नसल्यास वाक्य अर्थहीन होते. तर ते कसं अर्थहीन होतं ते आपण एक्झाम्पलनुसार समजून घेऊया. तर फर्स्ट आहे, There is a book the table. आता याच्यामध्ये शब्दयोगी अव्यय आपला आलेला नाही आहे, तर आपलं वाक्य हे इनकम्प्लीट आहे आणि कंप्लीट नाही आहे, म्हणून हे झालं आपलं इनकरेक्ट. आता इथं करेक्ट बघूया कसं होणार. There is a book on the table. हे बघा, ऑन आपलं आहे प्रिपोजिशन, म्हणून हे आपलं वाक्य इथे मिडलला आलेलं आहे हे प्रिपोजिशन. आता हे झालं आपलं करेक्ट सेंटेन्स. यानुसार आपल्याला प्रिपोजिशनवरती आपल्याला लक्ष ठेवायचं, कारण की प्रिपोजिशन शब्दयोगी अव्यय नसेल तर आपलं वाक्य काय होतं? अर्थहीन होतं. म्हणून आपल्याला वाक्यामध्ये प्रिपोजिशन हे आपलं इम्पॉर्टन्स आहेच. आता बघूया सेकंड नंबरचं. शब्दयोगी अव्ययानंतर नेहमी नाम असते. शब्दयोगी अव्ययाबरोबर काय असते? नेहमी नाम असते. आणि परंतु जर नाम नसल्यास ते शब्दयोगी अव्यय क्रियाविशेषणाची भूमिका निभावते. आता शब्दयोगी अव्ययानंतर नेहमी नाम असते. जर नाम नसेल तर काय? तर तेच शब्दयोगी अव्यय क्रियाविशेषणाची आपली भूमिका निभावते. तर ते कसं सेंटेन्सनुसार म्हणजे एक्झाम्पलनुसार एक एक करून आपण बघूया. आता फर्स्ट आहे आपलं, It has been raining since morning. आता सिन्स आपलं हे झालं प्रिपोजिशन. आता second, The thief was produced before the judge, preposition. आता थर्ड आहे, I have not seen him since. हे झालं आपलं ॲडवर्ब्स. आपण आताच काय बघितलं की शब्दयोगी अव्यय क्रियाविशेषणाची जी भूमिका आहे ते निभावते, म्हणून इथे शब्दयोगी ॲडवर्ब्स आलं. He was there sometimes before. हे झालं आपलं ॲडवर्ब्स यानुसार. आता थर्ड आहे, काही क्रियाविशेषणे जे आहेत ते उभयान्वयी अव्ययाची भूमिकासुद्धा करतात. जर क्रियाविशेषणे जे असतात, म्हणजेच ॲडवर्ब्स जे असतात, ते उभयान्वयी अव्ययाची भूमिकासुद्धा करत असतात. तर कसं फर्स्टमध्ये बघूया आपण एक्झाम्पलमध्ये, Since he is my father, I respect him. हे झालं आपलं कंजंक्शन्स, उभयान्वयी अव्यय. कंजंक्शन म्हणजे दोन वाक्यांना जोडलेलं जे असतं ते उभयान्वयी अव्यय आपलं असतं. आपण लास्ट व्हिडिओमध्ये आपण बघितलं, कंजंक्शन पण आपलं बघून झालेलं आहे.
तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, तुमच्या लक्षात येईल कंजंक्शन्स. तर कंजंक्शन म्हणजे दोन वाक्यांना जोडलेलं, म्हणजे since he is my father, I respect him यानुसार. आता सेकंड एक्झाम्पल बघूया. He had learned English before he went to England. हे झालं कंजंक्शन आपलं. बिफोर जे आहे आपलं ते झालं आपलं कंजंक्शन्स. आता फोर्थ आपण बघणार आहोत, शब्दयोगी अव्ययानंतर नेहमी सर्वनामाची द्वितीयच असते. आता शब्दयोगी अव्यय म्हणजे Preposition नंतर काय असते? नेहमी सर्वनामांची द्वितीय असते. तर कसं एक्झाम्पलमध्ये आपण बघून घेऊया. He wrote a letter to me. काय बघितलं आपण की शब्दयोगी अव्ययानंतर नेहमी काय असतं? सर्वनामाची द्वितीय असते. म्हणून इथे जे आहे he wrote a letter हे आपलं द्वितीय म्हणजेच सर्वनामाची द्वितीय आलेली आहे. Second, a mango was eaten by me. Eaten आपलं हे पण सर्वनामाची द्वितीय आलेली आहे, इटन बाय मी. तर आता नोट्समध्ये आपण बघून घेऊया. शब्दयोगी अव्यय हा भाग नीट समजण्यासाठी आपल्याला पेअर्स चांगल्या रीतीने माहिती असणे आवश्यक आहे, कारण विशिष्ट शब्दाबरोबर विशिष्ट शब्दयोगी अव्यय वापरले जाते. आता मेन नोट्स आणि इम्पॉर्टन्समध्ये आपण काय बघितलं की शब्दयोगी अव्यय हा भाग आपल्याला नीट समजण्यासाठी, म्हणजे Preposition आपल्याला नीट समजण्यासाठी आपल्याला पेअर्स जे आहे ते चांगल्या रीतीने माहिती पाहिजे, कारण विशिष्ट शब्दाबरोबर विशिष्ट शब्दयोगी अव्यय वापरले जाते यानुसार. तर आपले जे आहेत वाक्य आपण बघूया. इन स्पाईट ऑफ म्हणजे असे असूनसुद्धा, फुल ऑफ म्हणजे ने भरलेला, डाय ऑफ डिसीज म्हणजे रोगाने मरणे. यानुसार जे आहेत आपले वाक्य आहेत. मी आता तुम्हाला 3-4 असे वाक्य समजावून सांगितले. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.